की राज्य निवडणूक आयोगाच्या चुकीच्या धोरणामुळे सुप्रीम कोर्टामध्ये सर्व इच्छुक उमेदवारांच्या डोक्यावर टांगती तलवार झाली. माझं नाव उज्ज्वल केसकर. मी पुणे महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून काम केलंय. सध्या भारतीय जनता पार्टीच्या नगर विकास प्रकोष्ठाचा प्रदेशाचा संयोजक म्हणून काम करतो. फार दुर्दैवी गोष्ट अशी आहे की राज्य निवडणूक आयोगाच्या चुकीच्या धोरणामुळे सुप्रीम कोर्टामध्ये सर्व इच्छुक उमेदवारांच्या डोक्यावर टांगती तलवार झाली. पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण असता कामा नये हा घटना घटनापीठाचा निर्णय आहे, तो कोणालाही बदलता येत नाही. ज्या ठिकाणी हे आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर झालंय त्या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाने खरं म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणायला हवं होतं की अशा पद्धतीचे आरक्षणाची मर्यादा भंग झालेला आहे, तर यामध्ये आम्ही काय करू. बांठिया समितीने जी आता कोर्टामध्ये चॅलेंज केलेली आहे त्या बांठिया समितीच्या अहवालाचा मुळे सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं इतर मागासवर्ग समाजाला म्हणजे ओबीसी समाजाला. ज्या ठिकाणी एक्सीड होत होतं त्याच्यात मार्गदर्शन मागणं गरजेचं होतं आणि बांठिया समिती देखील ही चॅलेंजमध्ये आहे. त्यामुळे आज सुप्रीम कोर्टाने एक तीन सदस्य खंडपीठ नेमलं आणि एकवीस जानेवारी ही तारीख ठेवली आहे. त्या खंडपीठाचा जो निर्णय येईल त्या निर्णयावर निवडून आलेले इतर मागासवर्गीय समाजाच्या नगरसेवकांचं भवितव्य ठरेल.
सर, पण टांगती तलवार राहणारच आहे ना निवडून आल्या आले तरी, कारण कसं आहे की फ्रीज केलेलं आहे आता सध्या तर, म्हणजे ज्या सध्या निवडणुका सुरू आहेत त्यातही आणि जे निवडून येतील त्यांचंही भविष्य कुठेतरी अंधारातच असणार.
नाही, फ्रीज कुठं केलंय की ज्या ठिकाणी पन्नास टक्क्याची मर्यादा पार केली आहे त्या ठिकाणी फ्रीज केले, ते केले ते योग्य केले. पण नेमकी ऑर्डर जेव्हा आज संध्याकाळी अपलोड होईल ती वाचल्यानंतर आपल्याला खरं म्हणजे नेमकं याच्यावर भाष्य करता येईल. आता जे काही माहिती जी येते ती वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून, वेगवेगळ्या पोर्टलच्या माध्यमातून येते. मी माझ्या सुप्रीम कोर्टातल्या वकिलांशी सुद्धा बोललो, ते स्वतः आज कोर्टामध्ये हजर होते. त्यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने कुठंही स्थगिती दिली नाही. पण पण हा फार महत्वाचा आहे, पण आउटकम ऑफ पिटिशन, the पिटिशनचा outcome जर विरोधात गेलं तर जे निवडून आले त्यांच्या निवडणुका रद्द होतील का सगळ्यांच्याच निवडणुका रद्द होतील? कारण का त्या ठिकाणी ज्यांना जे इच्छुक होते त्या इच्छुक लोकांना देखील मग हे संधी मिळणार नाही अशी परिस्थिती होईल. त्यामुळे आउटकम ऑफ म्हणजे नेमकं आउटकम काय येतंय हा फार महत्वाचा विषय आहे. राज्य निवडणूक आयोग या बाबतीत गंभीर राहिलं नाही म्हणून हा सगळा घोळ झाला. आणि सगळ्यात महत्वाचा घोळ असा झाला की जनगणनेच्या लोकसंख्येच्या आधाराने जे आरक्षण ठरतं अशी आरक्षण दोन, एक एस सी म्हणजे अनुसूचित जाती आणि एक अनुसूचित जमाती, त्याचे बावीस वॉर्ड आपण आयडेंटिफाय केले.
म्हणजे बावीस जागा आहेत त्यांच्यासाठी, त्यातले अकरा महिला, अकरा पुरुष. ज्या ठिकाणी अकरा पुरुष आहेत, ज्या ठिकाणी अकरा महिला आहेत, त्याच्या ठिकाणी त्यांनी इतर मागासवर्गीय समाजाच्या पुरुषांचं किंवा महिलांचं आरक्षण टाकलं. अशा पद्धतीने त्यांनी लॉटरी न करता आरक्षण काढलं. त्यामुळे तो देखील आक्षेपाचा विषय आहे. मागास वर्गीयांच्या प्रभागामध्ये ओबीसीचं आरक्षण टाकण्याची आवश्यकता नव्हती, लॉटरी पद्धत होती. आरक्षण हे महिलांसाठी आहे. त्यामुळे पहिल्यांदी एस सी महिला, एस टी महिला, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि उरलेल्या वॉर्डमध्ये त्यांनी बाकीच्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. या मागच्या निवडणुकीपर्यंत अशा पद्धतीनेच होत होतं. यावेळेला राज्य निवडणूक आयोगाने का बदललं माहिती नाही. ते म्हणले चक्रानुसार परिपत्रकाप्रमाणे, पण चक्रानुसारनुसार निवडणूक ही पुढची होईल, ही पहिली होत नाही. आणि पुढच्या वेळेला सगळंच बदलणार आहे, कारण का सेन्सस येणार आहे. सेन्सस आले की लोकसंख्या बदलेल, लोकसंख्या बदलले की त्याचे हे बदलेल, सगळे निकष बदलतील. आणि त्यामुळे मला असं वाटतं की चक्राकार लागू करण्याच्या चुकीच्या निर्णयामुळे खूप घोळ झालेला आहे.
सर, रिझर्वेशनचे याच्यामुळे पुनर्रचना करण्याची आवश्यकता तुम्हाला वाटते का? कारण जर हा पुढचा घोळ टाळायचा असेल तर आता जे ज्या पद्धतीचं रिझर्वेशन घोषित झालेलं आहे त्याच्यामध्ये पुनर्रचना करणं आवश्यक आहे.
माझी मागणी आहे पहिल्या दिवसापासून. मी पहिल्या दिवशी मागणी केली. मी पहिल्यांदा ज्या दिवशी लॉटरी काढली त्या दिवशी पत्र पाठवलं राज्य निवडणूक आयोग, नंतर नगर विकास प्रधान सचिव, महापालिका आयुक्तांना की तुम्ही चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकलंय. आणि त्या वेळेमध्ये मी हरकत देखील, कायदेशीर हरकत देखील नोंदवलेली आहे. माझ्या कल्पनेप्रमाणे या सोडतीला अनेक लोकांनी विरोध केला, हरकती नोंदवल्या आहेत. आता त्याच्यावर राज्य निवडणूक आयोग काय निर्णय घेते ते बघणं औत्सुक्याचं ठरेल. आणि राज्य निवडणूक आयोगाचा निकाल आल्यानंतर मग हायकोर्टाचे दरवाजे आमच्यासाठी खुले.
सर, एकवीस तारीख या सगळ्या घडामोडींमध्ये किती महत्वाची, कारण त्याच्यावरती अनेक पुढच्या घडामोडी डिपेंड असणार. सो तुमच्या दृष्टीने एकवीस तारीख जानेवारी जी पुढची हेअरिंग आहे तर ती तारीख किती महत्वाची असते?
नाही, खंडपीठाची स्थापना झाल्यानंतर एकवीस तारखेला जी सुनावणी होईल ती महाराष्ट्रातल्या इतर मागासवर्गीय समाजाचं राजकीय भवितव्य ठरवणारी ठरेल असं मला वाटतं. फार महत्वाची सुनावणी आहे आणि ती सुनावणी जर इतर मागासवर्गीय समाजाच्या बाजूने लागली तर मला असं वाटतं की आहे तसं त्याच्यात काही बदल होणार नाही. निकाल जर वेगळा घ्यायचा तर काय होईल, तर त्यांच्या सगळ्या निवडणुका या रद्द होतील. कारण का आज सुप्रीम कोर्ट जे बोलत होतं त्याप्रमाणे subject to cond subject to outcome of this suit, तर मला असं वाटतं की ही ती सुनावणी फार महत्वाची आहे. आता याच्यामध्ये जर त्यांनी राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोग यांना काही सवलत दिली असेल त्यांच्या लेखी आदेश आल्यानंतर, तर मला असं वाटतं की राज्य निवडणूक आयोग, राज्य सरकार याच्यामध्ये सकारात्मक विचार करेल आणि खंडपीठाचा निर्णय काय होतोय त्याच्यानंतर सुद्धा निवडणुका लावू शकतं त्या तारखेनंतर, तशी परवानगी मागतील की सगळंच रद्द होण्यापेक्षा, म्हणजे लोकांवर अन्याय होण्यापेक्षा खर्च वाया जातो, यंत्रणा वाया जाते, त्याच्यापेक्षा आम्हाला या सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर निवडणूक घेण्याची परवानगी द्या. आणि तसा निर्णय जर सरकारने घेतला तर तो अधिक योग्य होईल असं मला वाटतं. पण शेवटी सरकार आणि राज्य राज्य निवडणूक आयोग काय निर्णय घेतात ते आपल्याला कळेल.
सर, सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाकडे आता तुमची काय मागणी असणार?
माझी आता अशी मागणी आहे की एक एक मागणी नक्की अशी आहे की तुम्ही ज्या पद्धतीने आरक्षणाचे जागा काढल्या त्या रद्द करून पुन्हा एकदा लॉटरी पद्धतीने, कायदेशीर पद्धतीने आरक्षणाची लॉटरी काढा, ही एक. दुसरी, जे निवडणुकीच्या मतदार याद्यांच्या मध्ये गोंधळ केले त्यामुळे मी आयुक्तांनाही मागणी केली की या मतदार याद्यांना स्थगिती द्या, कारण नाव कुठं राहतो, कुठं त्याचं नाव कुठं आलंय, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या चुकीच्या आहेत. ज्यांना पुण्याची माहिती नाही अशा लोकांनी याद्या फोडल्यामुळे हा गोंधळ झालाय.
पण सर, याच्यामुळे एकतीस जानेवारी जी तारीख सांगितली आहे तर मग ती याच्यामध्ये शक्य आहे का? जर रिझर्वेशनची पुनर्रचना पण करायचं म्हणलं आणि मतदार याद्यांचं पण सुधारणा.
नाही, पण आपण सगळं करणं शक्य आहे आणि आपण जाऊ ना सरकार, राज्य सरकारकडे. निवडणुका निपक्षपाती, निर्दोष निर्दोष व्हायला पाहिजे ना. मला अधिकार पाहिजे ना, मी जिथं राहतो त्या भागातला प्रतिनिधी निवडण्याचा माझा नैसर्गिक अधिकार तुम्ही काढून घेताय तुमच्या चुकांच्यामुळे. आता ते दोघं एकमेकांकडे बोटं दाखवत आहेत. राज्य सरकार, राज्य निवडणूक आयोग काय म्हणतात की तुम्ही महानगरपालिकेकडे जा. महानगरपालिकेचे अधिकारी काय सांगतात, त्यांचं सॉफ्टवेअर चुकलं, चुकीची कमांड दिली, त्यामुळे हे झालं. मग निस्तारा ना, या याद्यांना स्थगिती द्या. एक निर्दोष सॉफ्टवेअर तयार करायला किती दिवस लागतात पुण्यामध्ये? सगळ्या आय टीच्या कंपन्या सी एस आर खाली करून घ्या. आणि जर निवडणुकांच्या मतदार याद्यांची जबाबदारी ही महानगरपालिकेची असेल तर सॉफ्टवेअर राज्य निवडणूक आयोग का बनवतो? त्याचं टेंडर त्यांनी काढायचं, त्यांचं त्यांचं सॉफ्टवेअर चुकलं तर शिव्या यांनी खायच्या, हे काय?
सर, आता ह्याला सर्वस्वी कोण जबाबदार आहे? एकंदरीत ओबीसीचं पण आरक्षण जे आहे त्यांच्यावर पण त्यांच्या उमेदवारांवरती टांगती तलवार आहे. या सगळ्या जबाबदार नेमकं कोण?
नाही नाही, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणी जबाबदार नाहीये. कारण का ते बांठिया समितीने दिलं होतं, मी त्या केसमध्ये होतो, मी सुप्रीम कोर्टाच्या वेळेला होतो, खानविलकर साहेबांच्या बेंचने ते मान्य केलं होतं, त्याच्यामध्ये कोणाचीच चूक नाहीये. पण पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण जात आहे, हे काय करायचं याच्या संदर्भात राज्य निवडणूक आयोगाने मार्गदर्शन मागणं आवश्यक होतं असं मला वाटतं. निदान राज्य सरकारला तरी कळवायला पाहिजे की या या ठिकाणी पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण जातंय, काय करायचं? या महाराष्ट्रातल्या देशातल्या लहान मुलाला देखील माहिती आहे की आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्या वर जायचं नाही. जर सामान्य माणसाला कळतं तर त्या ठिकाणी निवृत्त I S अधिकारी आहेत त्यांना कळत नाही. आणि ज्या क्षणाला भंग होतो त्या क्षणाला त्यांनी मार्गदर्शन मागायला पाहिजे होतं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.